नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हिंदू धर्मात कुठलंही काम करताना आपण श्री गणेशाची आराधना करूनच सुरुवात करतो. प्रत्येक वर्षी मोठ्या भक्तिभावाने गणपती उत्सव साजरा करतो. आपली सगळी संकटं, अडचणी आपण गणपती बाप्पासमोर मांडतो. अनेक जण गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने मोठे होतात, संकटातून बाहेर पडतात. सबंध राज्यभरात प्रत्येक घरात श्री गणेशाची आराधना मोठ्या भक्तिभावाने केली जाते. अनेक मंडळांचे गणपती अनंत चतुर्दशीपर्यंत मोठ्या धूमधडाक्यात अनेक कार्यक्रम साजरे करतात. महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रमांची मोठी रेलचेल पाहायला मिळते. मग जीव ओवाळून टाकणारा हा भक्तगण गणपती विसर्जना दिवशी एवढा निष्ठुर का होतो? अनेक ठिकाणी गणपतीचे विसर्जन पाहून मन भरून येते. मूर्तीची होणारी मोडतोड पाहून अक्षरशः रडायला येतं. प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आणून आपण खूप मोठी चूक करतो. अरे आता तरी सुधारा, इको फ्रेंडली गणपती आणा, कुंभाराला काम मिळेल. आकर्षक दिसतात म्हणून प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आणायचे आणि शहराजवळच्या तलावात, नदीत विसर्जन करायचे आणि त्यामुळेच पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. साधा मातीचा गणपती लगेच पाण्यात विरघळतो, पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा गणपती कसाही टाकतात, त्याने प्रचंड प्रदूषण होते. त्याचे हातपाय तुटतात, मुंडके नाहीसे होते व ते पाण्याच्या काठावर तसेच पडून असतात. असं केल्याने गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न कसा होणार? घरी पूजन करताना आपण त्याची प्रचंड काळजी घेतो, मग विसर्जनावेळी त्याचे हातपाय मोडतात, त्याला उंचीवरून कसाही फेकतो. हे नियमात बसणारे आहे का? अनेक संस्था आहेत की ज्या अशा गणपतींचा स्वीकार करून त्याची यथोचित विल्हेवाट लावतात. मग तुम्ही जेवढे निष्ठुर का होता आणि त्याची विटंबना का करता? तुम्हाला चांगले फळ कसे मिळणार? अनेक गणेश विसर्जनाचे चित्र पाहून डोळ्यात अक्षरशः पाणी येते. माणूस एवढा निष्ठुर कसा होतो? फक्त फॅशन म्हणून गणपती उत्सवाकडे न पाहता इको फ्रेंडली गणपती आणून त्यांचे मनोभावे पूजन केले तरच सर्व काही ठीक होणार, अन्यथा सर्वनाश ठरलेलाच आहे.